सन मराठीवरील अभिनेत्यांची खऱ्या आयुष्यातील बायको. सन मराठीवरील मालिका नवी जन्मेन मी या मालिकेतील नायक सुजित म्हणजेच रोहन गुजर. रोहनच्या पत्नीचं नाव स्नेहल आहे. स्नेहल ही सोनी मराठीच्या मार्केटिंग टीममध्ये काम करत आहे. सावली होईन सुखाची या मालिकेतील रुद्रचं खरं नाव आहे रौनक शिंदे. रौनकच्या पत्नीचं नाव प्राची आहे. ती एक बिझनेस वुमन आहे. रौनक नेहमीच प्राचीसोबत आपले गोड फोटो चाहत्यांसोबत शेअर करत असतो. लोकप्रिय मालिका कॉन्स्टेबल मंजू या मालिकेतील सत्या म्हणजेच वैभव कदम. वैभव हा सध्या अविवाहित आहे. आदिशक्ती मालिकेत झळकलेला अभिनेता सुयश टिळक. सुयशच्या पत्नीचं नाव आहे आयुषी भावे. तुझी माझी जमली जोडी या लोकप्रिय मालिकेतील प्रमुख अभिनेता sanchit Chaudhari. संचित सध्या सिंगल आहे. कन्यादान या मालिकेत झळकलेला अभिनेता संग्राम साळवी. संग्रामच्या पत्नीचं नाव आहे खुशबू तवाडे. खुशबू ही सुद्धा अभिनेत्री आहे. कलाविश्वातील एक लोकप्रिय चेहरा म्हणून संग्रामची पत्नी ओळखली जाते. कॉन्स्टेबल मंजू या मालिकेतील जयदीप सुर्वे म्हणजेच शिवराज नाळे. शिवराजने अभिनेत्री स्नेहा धडवईसोबत लग्नगाठ बांधली. लोकप्रिय मालिका जुळली गाठ गं या मालिकेतील धैर्य म्हणजेच संकेत निकम. संकेत सध्या अविवाहित आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला विसरू नका कलाकार विश्व या यूट्यूब चॅनलला. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर नक्की करा. धन्यवाद.